फ्लॅटच्या दरात बंगलो साटलकर बिल्डर्स सा अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजले बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोअर वर पोच प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम जिनावर स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर वर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य परिसर फक्त दोनच बंगलो शिल्लक वरा करा संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस सिंधू जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी जेव्हा अनैतिक धंदे बंद करण्याची घोषणा केल्यानंतर गोवा राज्यातले पोलीस येऊन सिंधू जिल्ह्यातला ड्रग पकडतात ही खऱ्या अर्थाने पालकमंत्र्यांची नामुष्की आहे जिल्ह्यातल्या पोलिसांची नामुष्की आहे त्याचबरोबर जे पालकमंत्र्यांची पण नामुष्की आहे पालकमंत्र्यांनी अशी या नामुष्की अनेक वेळा सुका स्वीकारलेल्या आहेत ज्यावेळी अफजल खानाची कवर कधी नि कधी तुटली जाईल सकाळच्या वेळ अशी स्टेटमेंट करणाऱ्या पालकमंत्र्यांना शेवटी अफजल खानाच्या बाबतीत जेव्हा आर एस एसकडून जेव्हा बोलणं आलं तर चिडीचूप झाले त्याचबरोबर हिंदुत्वाच्या बाबतीत बोलताना शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम कधीच नव्हते हे सांगणाऱ्या पालकमंत्र्याला शेवटी त्यांच्याच असलेल्या पक्षाचे खासदार आणि शिवाजी महाराजांचे वंशज उदयराजेंनी उदयराजेंनी बोलले की शिवाजी महाराजांनी ज्यावेळी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हा हिंदवी स्वराज्य स्थापन केला त्यावेळीपर्यंत त्यांचं घुमजाव झाला आज प्रत्येक ठिकाणी हिंदुत्वाचा गब्बर म्हणणारे किंवा हिंदूचा गब्बर असणार असल्याचं सांगणारे आज हिंदूंचा सण जो पाडवा आला त्यावेळी जो असलेला शिधा वाटप जो हि आनंदाचा शिधा मिळण्यासाठी का प्रयत्न केले नाहीत पण मुस्लिम समाजाने सौद सौगंदे मोदी ही जी वाटप केलं तर त्यांना पण त्यांनी उल म्हणून आता त्यांचा परत दिशा सारियांकडे त्याचा वर्ग केला कुठूनही आपण प्रकाश होतात राहावं कुठूनही आपण मीडियाच्या प्रकाशात राहावं यासाठी सर्व प्रयत्न चाललेले दिसत आहे त्यामुळे जिल्ह्यातली आज खऱ्या अर्थाने मच्छीमारांचे प्रश्न मच्छीमार स्वतः आंदोलन करतात पारंपरिक आज त्या ठिकाणी एलईडी दाखवत आहेत तुम्ही एलईडी सर्व आतापर्यंत पकडले तर परत जिल्ह्यातल्या पण जिल्ह्यातल्या एलई डीला का जिल्ह्या जिल्ह्यातल्या किंवा रत्नागिरी जिल्ह्यातल्या एरडीला का हात लावत नाही ना हा प्रश्न सर्वांसमोर पडलेला आहे त्यामुळे मटका बंद करण्याचा घोषणा केली मटका आठ दिवस बंद झाला पण मटका आता जोरात सुरू झालेला आहे दारू गोवा बनावटी दारू दिवसाढवळा वाहतूक होते पोलिसांनी देखत सर्व त्यांचं सर्व देणे घेणं होऊन हे सर्व बघताना एक्साईजवाले सातत्याने दा दारू पकडत असले तरी दारू दा सातत्याने पकडताना पेपरमध्ये येत आहे म्हणजे दारूवाल्यांना दारू पास करण्याला पालकमंत्र्याचा किंवा असलेल्या पोलिसांचा किंवा एक्सचा धाक राहिलेला नाही हे यावरून दिसत आहे त्यामुळे पालकमंत्री लवकरच वाहिनीच्या मार्गावर सुरू झालेला आहे ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका